तालुक्यातील प्रगणे डांगरी येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला. तब्बल चाळीस वर्षांनंतर विद्यार्थी मित्रमैत्रिणी एकत्र आल्याने उत्साह द्विगुणित झाला होता. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक B S Chautmal, Jadhav sir, Shyamkant Sisode sir यांचा या माजी विद्यार्थ्यांनी आदरपूर्वक सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर बोरसे यांनी केले, तर आभार अविनाश वाडिले सर यांनी केले. स्नेह मेळाव्यासाठी नंदकिशोर सोपान, सुधाकर बोरसे, नारायण पाटील, भागवत बोरसे, संजय बोरसे, राजश्री कोल्हे, सुनंदा सिसोदे, ज्योती मोरे, आशा बडगुजर, इंदिरा शिसोदे, सुरेखा बडगुजर, अवंता बडगुजर यांसह इतरही मित्रमैत्रिणी उपस्थित होते. खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात राजमाता अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर ए बी जैन यांच्या हस्ते अहिल्याबाई यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर मुकेश भोळे, प्राध्यापक डॉक्टर धनंजय चौधरी, प्राध्यापक डॉक्टर विवेक बडगुजर तसेच कार्यालयीन कर्मचारी देवेंद्र कांबळे, धनराज मोरे, उमाकांत ठाकूर, नरेंद्र सातपुते, काशीनाथ ठाकूर यांसह विद्यार्थी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पाडसे येथे कामानिमित्त आलेल्या पावरा कुटुंबियातील महिलेने विष पिऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. चोपडा तालुक्यातील राबूर मुल्ला येथील मिनारदास पावरा हा आपल्या कुटुंबासह पाडसे येथे कामानिमित्त आला असून त्याची पत्नी बिंदाबाई हिने विषारी औषध प्राशन केले होते. तिच्यावर हिरे मेडिकल कॉलेज धुळे येथे उपचार सुरू होते. धुळे पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात येऊन ती मारवड पोलिसांत वर्ग करण्यात आली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सचिन निकम हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील झाडी येथे पंचावन्न वर्षीय इसमाचा मृतदेह शेतात आढळून आला असून याबाबत मारवड पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नाना रामदास पाटील असे मयत व्यक्तीचे नाव आहे. ते सबगव्हाण शेत शिवारात झोपडी बांधून राहत होते. त्यांचे पुतणे प्रकाश पाटील हे शेतात गेले असता नाना पाटील यांचा मृतदेह लचके तोडलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर मृतदेहाचे कुत्रे किंवा अन्य वन्य प्राण्यांनी लचके तोडल्याचा अंदाज असून प्रकाश पाटील यांनी मारवड पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सचिन निकम हे करीत आहेत. अमळनेर शहरातून जाणाऱ्या राज्यमार्ग पंधरावर असणारे मात्र अपघाताला आमंत्रण देणारे दोन धोकादायक चेंबर्स तात्काळ दुरुस्त करावेत अशी मागणी समाजसेवक तरुणाईने निवेदनाद्वारे केली आहे.
महाराणा प्रताप चौकात व पाचपावली देवी चौकात धुळे चोपडा राज्यमार्गावर असलेल्या चेंबर्सच्या जाळ्या तुटलेल्या आहेत. त्यामुळे वाहने अडकून अथवा पडून अपघात होत आहेत. अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू आहे. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे. देखभाल दुरुस्तीची जबाबदारी ठेकेदारांची आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना सांगून लोखंडी जाळ्या दुरुस्त करून घ्याव्यात, अन्यथा आंदोलन केले जाईल व याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सचिन परदेशी, राहुल अहिरे, कुणाल भावसार, भरत जाधव, राहुल कंजर, चेतन पाटील, भावेश साळुंखे, सागर विस्पुते, भावेश जैन, अंकित देशमुख, निलेश राजपूत, राज लाड, मनोज शिंगाणे, लालचंद सैनानी यांनी दिला आहे. सदर निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला देण्यात आले. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सभापती अशोक पाटील यांनी प्रतिमा पूजन करत माल्यार्पण केले. यावेळी संचालक समाधान धनगर यांच्यासह बाजार समिती कर्मचारी उपस्थित होते. साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयाचे उपशिक्षक समाधान पाटील यांची नुकतीच छात्रसेना अधिकारी म्हणून नियुक्ती झाली असून त्यांनी कामठी नागपूर येथील ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी याबाबतचे पंचेचाळीस दिवसांचे प्रशिक्षण पूर्ण केले. त्यांना एन सी सी मधील थर्ड ऑफिसर ही रँक प्राप्त झाली आहे. या प्रशिक्षण शिबिरात देशभरातून पाचशे सतरा प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये एकोणपन्नास Maharashtra battalion N C C Amalner मार्फत समाधान पाटील यांची निवड झाली होती. एकोणपन्नास महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel Pinaki Banik, संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील, संदीप घोरपडे यांनी त्यांचे अभिनंदन केले. सुखी जीवनासाठी प्रेम, पवित्रता, पीडा, प्रामाणिकता, परमात्मा अशा पाच गोष्टींना जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे प्रवचनकार रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी अमळनेर येथे रत्नप्रवाह प्रवचनमालेत दुसरे पुष्प गुंफताना केले. या प्रसंगी अमळनेरच्या कुलदीपिका प्रवचन प्रभाविका पूज्य साध्वी श्री संवेगन निधी श्रीजी मसा उपस्थित होत्या. यावेळी महिला पुरुष मोठ्या संख्येने मिडटाऊन येथे उपस्थित होते. अमळनेर शहरातील रॉकिंग गाईज या म्युझिकल ग्रुपने संपूर्ण भारतभर गाजत असलेले मराठीतील गाणे गुलाबी साडी या मराठी गाण्यावर आधारित खानदेशी गुलाबी साडी असे नवीन अहिराणी भाषेतील गीत बनवून त्यांच्या खानदेश छाप या यूट्यूब चॅनलवर टाकले असता अल्पावधीतच प्रेक्षकांनी डोक्यावर घेतले असून गाण्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून खानदेश छाप या यूट्यूब चॅनलवर आपणही जाऊन हे गाणे एकदा अवश्य पहा. हे गाणे अमळनेरकर प्रकाश पाटील यांनी लिहिले व गायले आहे.
शुक्रवारी सायंकाळी मंत्री अनिल पाटील यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त बस स्थानकाजवळील स्मारकस्थळी जाऊन अभिवादन केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई पाटील, बाजार समिती सभापती अशोक पाटील, भागवत पाटील आणि नितीन निळे यांच्यासह धनगर समाज बांधव आणि कार्यकर्ते उपस्थित होते.